केशर आंबा सीझन अनुभव दोन हजार चोवीस. झाडाला पाड तयार झालेली लक्षणे बघून अगदी थोडे आंबे उतरवून म्हणजे तोडून आम्ही घरी आणून वाळवलेले गवत, पळसाची पाने, जुने पोते यांच्या साहाय्याने माच लावला म्हणजे पिकायला ठेवले. पाड म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के झाडावरच पिकलेले फळ. असा नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला आंबा सध्या मार्केटमध्ये अतिशय दुर्मिळ आहे, कारण कार्पेट पावडर इत्यादी केमिकलने पिकवलेला आंबाच सर्वत्र उपलब्ध आहे. ओरिजिनल केशर आंब्याचा अरोमा म्हणजेच सुगंध आणि चवीचा अनुभव आपल्या स्नेहीजनांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प मनात ठेवून उत्सुक ग्राहकांची नोंद घेण्यासाठी आम्ही एक पोस्ट सोशल मीडियावर टाकली. तिला बघता बघता इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की संपूर्ण सीझनमध्ये एकूण तयार होणाऱ्या आंब्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आलेल्या ऑर्डर्सने आम्हाला आश्चर्यचकित केले. औंढा नागनाथ, हिंगोली, पुसद, जवळा बाजार, नरसी नामदेव, शिरड शहापूर, आखाडा बाळापूर, वसमत, नांदेड, परभणी, सोनपेठ, जालना, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई इत्यादी सर्व बाजूंनी आलेल्या ऑर्डर्सने अक्षरशः देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी अशी आमची अवस्था झाली. उपलब्ध होणारे आंबे आणि आलेली मागणी यांचे प्रमाण जुळणारे नव्हते. त्यामुळे दहा किलोची ऑर्डर असणाऱ्याला दोन किलो सुरुवातीला देणे सुरू केले. परंतु पुढील नवीन व्यक्तींपर्यंत पोहोचण्यापूर्वीच अगोदर आंबे दिलेल्या व्यक्तींची गुणवत्ता बघून खात्री पटल्यामुळे परत ऑर्डर यायला सुरुवात झाली. अशा उत्स्फूर्त आणि चौफेर प्रतिसादामुळे जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत आंबे पोहोचावे या आमच्या उद्देशासाठी आम्हाला अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागली. सर्वांची नैसर्गिक केशर आंब्याचा अनुभव घेण्याची उत्सुकता आणि वेळ लागत असूनही त्यासाठी दाखविलेला संयम तसेच वेळोवेळी केलेले सहकार्य यामुळे हे शक्य झाले. हिंगोलीत आमचे जुने स्नेही श्री कराळे सरांनी सक्षमपणे नियोजन व वितरणाची बाजू सांभाळली, तर परभणीमध्ये श्री राऊत यांनी घरपोच डिलिव्हरी करून एक वेगळाच अनुभव सर्वांना दिला. परभणीच्या आमच्या प्रभावती नैसर्गिक शेतकरी समूहाचे सिनियर तज्ज्ञ सदस्य श्री डी एस कुलकर्णी सर यांनी त्यांच्या विषमुक्त द्राक्ष विक्रीच्या अनुभवाच्या टिप्स सांगून मोलाचे मार्गदर्शन केले.
अगोदर शेत व नंतर संपूर्ण घर आंब्याने भरून गेले होते. लेकरांची तर आंबा या विषयात पीएचडीच झाली. झाडावरील पिकलेला आंबा ओळखणे, तोडणे, घरी आणणे, व्यवस्थित माच लावणे, चांगला पिकला का ते चेक करणे, पॅकिंग करणे, वाटप करणे आणि सोबतच सर्व गोष्टींची नोंद ठेवणे अशा सर्व आघाड्या आनंदाने त्यांनी अनुभवल्या. मागणी इतकी जास्त येत होती की टप्प्याटप्प्याने वाटप करताना भांडण लागण्याची वेळ येत होती. त्यामुळे पहिल्याच पोस्टनंतर ऑर्डर्स घेणे आम्हाला बंद करावे लागले. खात्रीशीर कुरिअर अभावी मुंबई व इतर लांबच्या ऑर्डर्स कॅन्सल कराव्या लागल्या. मार्केटमध्ये बिना केमिकलने पिकवलेली चांगली फळे उपलब्ध नाहीत अशी ग्राहकांची सदोदित ओरड असते. तर चांगल्या वस्तूंची ग्राहक कदर करत नाहीत व योग्य प्रतिसाद देत नाहीत असे शेतकऱ्यांचे म्हणणे असते. या दोन्ही गोष्टींना सांधणारा सुवर्णमध्य सर्वांच्या सहकार्याने आपण काढू शकलो अन डायरेक्ट उत्पादक ते ग्राहक असा सक्षम पर्याय निर्माण केला. उद्देश चांगला आणि प्रयत्न प्रामाणिक असतील तर काहीच अशक्य नाही हे यातून सिद्ध झाले. मागणीपेक्षा केशर आंब्याची उपलब्धता कमी असल्याने इच्छा असूनही सर्वांपर्यंत पार्सल पोहोचू शकलो नाहीत, त्याबद्दल क्षमस्व. सर्व मित्रांच्या व स्नेहीजनांच्या सहकार्याने हा सीझन मधुर अनुभवासह यशस्वीरित्या आम्ही पूर्ण करू शकलो, त्यामुळे सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील वर्षी.